बीड लोकसभेच्या मतमोजणीची प्रक्रिया चालू आहे. आत्तापर्यंत जवळपास 11 फेऱ्या झालेल्या आहेत. 10व्या फेरीपर्यंत पंकजा मुंडे ह्या 11,000पेक्षा अधिक मतांनी आघाडीवर असल्याचे पाहण्यास मिळाले आहे. त्यानंतरची 11वी फेरी चालू झालेली होती. या 11वी फेरी दरम्यान पंकजा मुंडे ह्या पिछाडीवर जाताना पाहण्यास मिळत आहे. त्यांच्याकडे आत्तापर्यंत 2111 मताची परत 11व्या फेरीमध्ये आघाडी असल्याचे पाहण्यास मिळत आहे. त्यानंतर 12वी फेरी समोर आलेली आहे. या 12व्या फेरीमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार असलेले बजरंग सोनवणे हे कुठंतरी 8, 9 आणि 10 आणि 11 या 4 फेऱ्यामध्ये पिछाडीवर गेल्याचे पाहण्यास मिळत होते. परंतु 12व्या फेरीमध्ये बजरंग सोनवणे हे जवळपास 1644 मतांनी आघाडीवर असल्याचे पाहण्यास मिळत आहे. अशाच अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आम्ही प्रत्येक फेरीवाईज तुमच्यापर्यंत अपडेट्स पोहोचण्याचं काम करत आहोत. धन्यवाद.